समोर येते. काय तथ्य आहे?
हो, अ, मी आज या ठिकाणी सांगू इच्छितो की वाकला या जिल्हा परिषद गटातून मी माझ्या कुटुंब कार्यकर्त्यासहित सर्वांनी रामहरी जाधव यांना जिल्हा परिषदेच्या उमेदवारीसाठी माझ्याकडून पाठिंबा दिलेला आहे. तसेच आमच्या भगिनी अश्विनीताई यांच्यातर्फे त्यांना पाठिंबा देण्यात आला आहे व त्या आम्ही ह्या निवडणुकीसाठी तिथून माघार घेतलेली आहे.
माघार घेण्याचं कारण काय दादा?
काही निर्णय राजकीय, काही निर्णय कौटुंबिक असतात. दोन्ही अ, त्या बाजू या निर्णयाला आहेत. अ, तालुका परत एकदा पूर्णपणे ताकदीने बोरणारे सर आणि भाऊसाहेब पाटील यांच्या ताब्यात जावा असाच एक निरोप या ठिकाणी द्यायचा मी प्रयत्न केला ह्या निर्णय घेऊन. आणि एका ह्या एका निर्णयामुळे जवळपास दोन ते तीन सर्कलचा निकाल बदलण्याची ताकद या निर्णयामध्ये हे लक्षात घेऊनच मी हे पाऊल उचललेलं आहे.
बरं, चिकटगावकर चिकटगावकर घराणा आजही एक आहे तुमच्या या निर्णयातून समज.
शंभर टक्के आज इथं आम्ही उभं आहोत, सगळे उभं आहोत, एकच आहे घराणं, एकच आहे. कसं आहे, कधी कधी भावाभावात, अ, पुतण्या चुलत्यात मतभेद असतात. आमच्याही राजकीय मतभेद झाले असतील, पण मनभेद कधीच नाही. आणि जे नातं आहे ते थोडी पुसता येतं कुठलंही.
धन्यवाद.
धन्यवाद.